हम्म. आता आपण आमच्या लाडक्या बहिणी एक योजना दिली आहे गव्हर्नमेंटने लाडक्या बहिणींसाठी. प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये बँकेमध्ये येतात. चांगली योजना आहे, हातभार होतो नाही का आपल्या संसाराला. अगदीच नाही तरी आपल्या मुलांसाठी तरी खर्च करू शकतात बहिणी. दीडशे दीड हजाराचा मोल काय कमी नाही आहे, गव्हर्नमेंटने दिला आहे. ज्यांना खरंच जरुरी आहे त्यांच्यासाठी आहे. पहिल्यांदा सरसकट होती, त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती, आता थोडे कमी करून ज्यांना जरुरी आहे त्यांनाच ते आहे. बघा, आम्ही कोणावरती विडंबन नाही की काय, गव्हर्नमेंटने एक चांगलं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांची उदो उदो करतो नाही का. बहिणी लाडक्या झाल्या जगभर, केवढा बोबा बोंबलाय दोन तीन महिन्यापूर्वी. हा, बहिणी लाडक्या झाल्या, बहिणी लाडक्या झाल्या जगभर, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, हो, दयावंत झालं राज्य सरकार.
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
हो हो, बघा, राज्य सरकार दयावंत झालं, कशामुळे का होईना पण दयावंत झालं आणि लाडक्या बहिणींना एक ठराविक रक्कम प्रत्येक महिन्याला सुपूर्त करतायत का. दिला सर्व बहिणींना, दिला सर्व बहिणींना मदतीचा हात, दिला सर्व बहिणींना मदतीचा हात.
दिला सर्व बहिणीला मदतीचा हात, दिला सर्व बहिणीला मदतीचा हात.
प्रसन्न झाले त्यांना भाऊ एकनाथ, प्रसन्न झाले त्यांना भाऊ एकनाथ.
प्रसन्न झाले त्यांना भाऊ एकनाथ, प्रसन्न झाले त्यांना भाऊ एकनाथ,
हा, त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ एकनाथजी होते, ते एकनाथजी प्रसन्न झाले साऱ्या साऱ्या बहिणींना. प्रसन्न झाले त्यांना भाऊ एकनाथ, प्रसन्न झाले त्यांना भाऊ एकनाथ.
एकनाथ, प्रसन्न झालं त्यांना भाऊ एकनाथ.
लावला संसाराला हातभार, लावला संसाराला हातभार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार,
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर.
दयावंत झालं राज्य सरकार, हो
दयावंत झालं राज्य सरकार,
हो.
दयावंत झालं राज्य सरकार.
आलं त्यांच्या अंगात हत्तीणीचं बळ, आलं त्यांच्या अंगात हत्तीणीचं बळ,
आलं त्यांच्या अंगात हत्तीनीच बळ, आलं त्यांच्या अंगात हत्तीनीच बळ.
हा दहा हत्तीणीचं बळ आलं एकेकाच्या अंगामध्ये. काय लोक घरात भांडणं सुद्धा व्हायला लागली, मी जास्त कमवते म्हणून. पण जरी पैसे आले तरी घरामध्ये सुखशांती लाभली पाहिजे. कोण वरचढ नाही, दोघे समान असले पाहिजे, नाही का? नाहीतर लक्षात ठेवा, कुंभमेळा आहे, साधूंची संख्या वाढली आहे तिथं, सांभाळून ठेवा आपापल्या यांना. आलं त्यांच्या अंगी दहा हत्तीणीचं बळ, आलं त्यांच्या अंगी दहा हत्तीणीचं बळ,
आलं त्यांच्या अंगी दहा हत्तीनीच बळ, आलं त्यांच्या अंगी दहा हत्तीनीच बळ.
करती मुला बाळांचा योग्य सांभाळ, करती मुला बाळांचा योग्य सांभाळ.
करती मुला बाळांचा योग्य सांभाळ, करती मुला बाळांचा योग्य,
हा, आपल्याला मिळालेले पैसे स्वतःसाठी नाही खर्च करत, मुलाबाळांसाठी खर्च करताय. त्यांना खाऊ द्या, काय पेन्सिल वही काय संपली तर त्यासाठी ते पैसे खर्च होतात. शेवटी ती आई असते, नाही का? कोणाची तरी लाडकी बहीण ती सुद्धा आई असते कोणातरी. हा, तिच्या एवढी माया ह्या जगामध्ये कोणाची नसते बघा. करती करती मुला बाळांचा योग्य सांभाळ,
करती मुला बाळांचा योग्य सांभाळ, करती मुला बाळांचा योग्य सांभाळ.
चाले नीट नेटका संसार, चाले नीट नेटका संसार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सावकार, दयावंत झालं राज्य सरकार.
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
केली परत फेड व्याजा सहित, केली परत फेड त्यांनी व्याजा सहित.
केली परत फेड त्यांनी व्याजासहित, केली परत फेड त्यांनी व्याजासहित.
बघा बहिणी किती प्रामाणिक, इथे पैसे मिळवले, व्याजासहित परतफेड केली, बहुमताने निवडून आणलं भावाला वगैरे, सखे भाऊ चुलत भाऊ सगळे बहुमताने निवडून. केली परत फेड व्याजासहित, केलं परत फेड त्यांनी व्याजासहित.
केली परत फेड त्यांनी व्याजासहित, केली परत फेड त्यांनी व्याजासहित.
असं हे पवित्र नात भावा बहिणीच, असं हे पवित्र नात भावा बहिणीच.
असं हे पवित्र नात भावा बहिणीचं, असं हे पवित्र नात भावा बहिणीचं.
क्या बात, काम केलं त्यांनी एक नंबर, काम केलं, काम केलं, काम केलं, काम केलं त्यांनी एक नंबर. दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार. हा
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
आता एक काम करायचं बहिणीनं, भरोसा ठेवायचा देवा भावावर. आता भाऊ कोण आहे देवा, भरवसा ठेवायचा देवा भावावर, भरवसा ठेवायचा देवा भावावर.
भरवसा ठेवा आता देवा भावावर, भरवसा ठेवा आता देवा भावावर.
एकवीसशे कसे होतील लवकर, एकवीसशे कसे आता होतील लवकर.
एकवीसशे कसे आता होतील लवकर, एकवीसशे कसे आता होतील लवकर.
हा, पंधराशे ते एकवीसशे देऊ असं वचन दिलेलं आहे तुम्हाला. त्यांना आठवण करून देत जा सगळ्या बहिणीने. एकवीसशे कसे होतील लवकर, एकवीसशे कसे आता होतील लवकर.
एकवीसशे कसे आता होतील लवकर, एकवीसशे कसे आता होतील लवकर.
दत्तासूत गीत करी सादर, दत्तासूत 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 गीत करी सादर. दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार,
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर.
दयावंत झालं राज्य सरकार, हो
दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
हो हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
हो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री गुरुदेव दत्त.
महाराज.
आता बुवा आपले बारे करतील, त्यानंतर मग पुन्हा आम्ही. हा जायचं नाही कोणी.